थांब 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 थांब, ह्यांना विचार. थांब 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 थांब, ह्यांना विचार, ह्यांना विचार.
पडत असतंय काय होईल.
काय माहिती. अय
ए पोरांनो, अरे निलेश शिंदेचं घर कुठे आहे?
ए अरे बंद कर ना मोबाईल ते.
सांग की घर कुठे आहे निलेश शिंदेचं?
असं तुम्ही सरळ जा, डावीकडे वा, तिथे तुम्हाला एक शाळा लागल.
त्या शाळेपाशी राहतोय काय मग?
तर शाळापाशी नाही राहतो, तिथनं माझी वा, तिथं एक मंदिर लागतंय.
मग
ते मंदिरापाशी राहतोय का मग?
मंदिरापाशी पण नाही राहत. तिथनं असं सरळ जावा, तिथं एक दुकान लागतं.
दुकानापाशी राहतोय का?
दुकानापाशी पण राहत नाही. एक दुकान लागेल, त्या दुकानात मला कॅडबरी द्या, कुरकुरे आणून द्या, मग मी तुम्हाला पत्ता सांगणार.
काय पोर काय बाबा, काय पोर असते ना.
तिकडे तू इकडे रे, इकडे तू इकडे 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 माकडा, तुला शिकवलं का आपण तुझ्या बाहेर?
कॅडबरी आणाय सांगतात आपल्याला.
हा पत्ता सांग, पत्ता सांग लवकर.
पत्ता सांगतोय का कॅडबरी आणाय सांगतोय आम्हाला?
ए गाबडी आहे, मग चल वाटायला सुकायच्या फुकट पत्ता सांगा तुला काय, मग मी मोकळा आहे वय. चल सुकायच्या वाटायला.
आगाव दिसतात कार्टे. चल कोणाला तरी विचारू आपण बस.
चल जाऊ दे, नको सांगू तुला तुला काय मग आपलं रे मग आपण तिकडे घर मगाशी तिथलंच घर आहे
काय पोरं बी आहेत. हा हेच घर आहे लावा. काय आपल्याला समजलंच नाही.
आपलं. त्या गाबडीने फसवलं का आपल्याला? चल
निलेश,
निलेश,
आला का कर दोस्तांनो, या या या. कसं काय येणं केलं? या की, या की, या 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 या, बसा. संजयबाई सर पाहून आले तर बसा बसा. मोबाईल चार्जिंग लावला तर
हा
तो किती फोन केला तुला?
त्याच्यामुळं समजलं नाही.
काय लय हुडाकला पत्ता, काय नीट सांगितलं नाही. दोन पोरं बसले होते, त्यांना विचारला, त्यांनी वेगळंच सांगितलं आम्हाला.
ते गाबडी म्हणली,
चॉकलेट आणन, कॅडबरी आणन, कुठं काय आहे? म्हणलं काय अवघडच आहे.
दोन गाबडी होती कोणाची काय माहिती, कॅडबरी चॉकलेट कुरकुरे घेऊन या म्हणली, तो सांगतो पत्ता आम्हाला.
हा
कोणाची गाबडी होती काय माहिती, दोघं जण.
की आमचा पोरगा. ए इकडे dadu.
तुझं पोरं आहे काही
हा इकडे.
हीच होतंय तिथं मग.
हा
हे गाबड होती इकडे, तू इकडे हेच होतं ना
येतो तर काय?
हा
गाबड मग.
अरे ह्यांना पत्ता बित्ता व्यवस्थित सांगायचा आणि काय तू कॅडबरी आणा कुरकुर आणा असला उद्योग करतोय रे.
अहो त्याने मला कॅडबरी ती कुरकुर आणून दिलं नाही.
मग पत्ता
बघितलं का?
काय पोर काय तुझ्यासारखा डेंजर आहे गड्या.
सांगायचं नाही काय का dadu.
तुला सांग, तुझ्या गेला लागते लयच गाबड बेकार, लय गाबड.
बस इथं पाहुण्यांपाशी. मी आलो रे चहा करून, चहा घेऊन आलो तुम्हाला.
सांग
काय आळस सारा.
पैसे घालून ना. हा, तुला कॅडबरी पाहिजे तुला?
चुकलं, नाही असं करणार.
तुझ्यामुळे सगळं आमचा पत्ता चुकला आणि तासभर उन्हात हिंडलोय आम्ही.
हा बघ की. हा जा चहा घेऊन ये, पळ लवकर, चल लवकर.
त्या मामाने मला हाणलं या सकाळच्या सुट्टी नाही सांग, आता जिरवतो.
दादू इकडे ते चहा ते पाहुण्याला देऊन ये. जा देऊन ये त्यांना चहा.
तुला काय ह्या बाबूला का पाहुण्यांनी मला लय मारले. आता जिरवतो त्यांची जाऊ. कशाची गोळी टाकतोय आता? हा गोणाची गोळी टाकतो. थांब, ही टाका आधी. थांब आणि टाक.
No, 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 no.
काय का नाही बघिशे पाहुणा डायरेक्ट हा गोणीवर बसला पाहिजे दोस्त.
चहा आणलाय काय?
No, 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 no.
प्याला का चहा?
पेलं की.
बरं वाटलं हो चहा प्यायल्यावर, थकला होतो लय.
बरं वाटलं.
मग काय तर.
आता काय करतो, करमाळ्याला जाऊ, चिकन बिकन आणू काहीतरी, जेवण वगैरे करून जाऊ.
हा चिकन ना ग भाऊ.
अरे अजून टाइम आहे बराच. आता ते किती वाजल्यात आता?
तू खाऊ नको ना, मी खातो ना.
2 तर वाजल्यात आताची. तुला लय यायला लय उशीर झाला तुला.
आड
अरे आज पोट माझं जांभरल्यानं झालं.
कर
अरे लय काही त्रास होतोय. मला वाटतं जुलाब फिलाब लागलं काय, कळ मारा लागली. बाथरूम कुठं आहे का?
जा माग आहे.
मी आलोच गडे.
लवकर आहे काय?
ए आलो.
तुझं पोरगं लय आगाऊ आहे. तुझं पोरगं कुरकुर आण म्हणतोय, कॅडबरी आण म्हणतोय, त्याला सांगतो पत्ता.
तेच तर मोबाईल घेऊन बसतो बुवा दिवसभर, शाळेत जात नाही काय नाही.
ते बी आम्हाला भेटला होता, ते खेळत होता मोबाईल, गाणे ऐकत होता. त्याला खवळलो की मी.
हां
पोट माझं पण दुखायला लागलं.
कसं काय नागाला कळ मारायला लागलं.
काय माहिती आता बरं होतो ना मी.
जा जा जाऊन ये जा.
इकडे ना.
हा इकडे आहे मागं. आईला कसं काय दोघांना बी संगच कळ मारायला लागली? हा का?
नाही बाबा, आता चिकन बनवू का आपल्या खायला?
नाही नाही, वय चिकन नको न काय नको.
उगाच आपण आपल्याला चिकन नको, बोकाड नको, बास रे बाबा.
कस काय जोडली पाहुणं, त्याच्यामध्ये मी हागवणाच्या गोळ्या टाकल्या होत्या. आता बस किती पण हागत. दादू म्हणजे साधा माणूस नाही, लय डेंजर आहे.
काय पोरग असं बघ.
मेलो, मेलो, राव फुकाट मी मेलो.